नमस्कार, या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आहेत प्रसाद आणि ऋतू, त्यांची मुलगी आहे ही. मी दुसरं लग्न करणार आहे. मी माझी पोरगी तर मी तुला देणार नाही. बघ, तू किती जरी काही केलं तरी मी नाही देणार. पोरगी तुला देणार नाही. अजून मी जे लग्न करायचा निर्णय घेतला ते तो फक्त माझ्या पोरीसाठी घेतला आहे. तर मी एवढ्या रात्रीचा का व्हिडिओ करतोय? त्याच्यावर ह्या ऋतूंचं उत्तर आहे, कसं दुसरं लग्न करताय बघते मी. तुमचं तिच्यासोबत आधीच लफडं वगैरे होतं. मी पोरीला तुला देतच नाही असली भाषा तर मला बो तुम्ही बोलूच नका. आरूला कसं आणायचं ना ते मला बरोबर कळते आणि मी आणणार म्हणजे आणणार. बोलताय ना की मी एक पोरगी बघितली आहे, तिच्यासोबत मी लग्न करणार आहे, बस्ता आणणार आहे. पोरीसोबत तुमचं आधीपासूनच लफडं होतं हे काय मला माहीत नाही का? जिथे तुम्ही पोरीची गरज आहे आणि ती किती ती माझी गरज इथेच कळतं ना. आणि स्वतःच्या गरजासाठी तुम्ही लग्न करताय. आरूचा काहीच विषय नाही. आरूचं जर तुम्हाला साठी करतोय, आरूसाठी करतोय. लेकराचं नाव मध्ये मध्ये घेऊ नका उगाच, असं ऋतू बोलते. मला हे कळत नाही, पण हे यांच्या चॅनलवर सोशल मीडियावर का भांडत आहे? ते यांचं आपापसात काही बोलून नाही होऊ शकत का? सॉर्ट आउट नाही होऊ शकत का? सोशल मीडियावर काय गरज आहे ना भांडणं टाकायची? आणि त्या लेकराचे किती हाल करतायत, काय संस्कार पडतायत त्या लेकरावर.